देखणं रूप येडा माईच दिसत गुलजार, अन स्वर्गीची अप्सरा उतरली डोंगरावर. साडी पैठणी चोळी तिची बुट्टेदार, त्या बाय पदराला रामसीताची किनार. आहा! साडी पैठणी चोळी तिची बुट्टेदार, त्या बाय पदराला रामसीताची किनार. मखमली धाग्याला सोन्याची जरी, साडीच्या घेऱ्याला 56 मिरी, डोईला फुलाचा जुटा, डोईला फुलाचा जुटा. अन असा तर माझ्या येडा माईचा नटापटा नटापटा, आहा, असा तर माझ्या येडा माईचा नटापटा नटापटा. हा.